G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वसमत येथे आमदार राजू नवघरे यांचा भव्य सत्कार सोहळा. मुस्लिम समाजातील युवक, युवती, विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या बळकट बनवण्याकरिता मार्टीची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून विविध मुस्लिम संघटनेकडून तसेच आमदारांकडून विधानसभेत करण्यात येत होती. त्याच पार्श्वभूमीवर मार्टी कृती समिती महाराष्ट्र तसेच मुस्लिम स्वाभिमानी विकास परिषद अशा अनेक मुस्लिम संघटनेकडून मौलाना आझाद संशोधन प्रशिक्षण संस्था स्थापन व्हावी व मुस्लिम समाजाची मुले प्रवाहात यावे म्हणून अनेक वेळा उपोषणे, आंदोलने मुस्लिम संघटनेकडून करण्यात आले होते. वसमत येथील कार्यसम्राट ख्याती असलेले वसमत विधानसभेचे आमदार राजू भैया नवघरे यांनी विधानसभेत मौलाना आझाद संशोधन प्रशिक्षण संस्था मार्टीची मागणी लावून धरली होती. आमदार राजू भैया नवघरे यांच्या मागणीला यश आले असून महाराष्ट्र राज्य सरकारने मार्टी स्थापन करण्याची घोषणा केली. मार्टी स्थापनेच्या हालचालींना वेग आला. याच पार्श्वभूमीवर वसमत या ठिकाणी दिनांक नऊ ऑगस्ट रोजी मुस्कान मंगल कार्यालय येथे वसमत येथील मुस्लिम समाजाच्या वतीने आमदार राजू भैया नवघरे यांचे भव्य नागरी सत्कार करण्यात आले आहे. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मोहसिन खान, अध्यक्ष, मुस्लिम स्वाभिमानी विकास परिषद लातूर, प्रमुख पाहुणे म्हणून मार्टी कृती समिती महाराष्ट्र अब्दुल राफे, जमीर खतीब, शहबाज पटेल, नबील जमा हे होते. तालुका प्रतिनिधी शेख एजाज, वसमत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.